Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सातपूर सिडको परिसरातील 10वी 12वीत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. Nashik पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धी बँक्वेट हॉल, खुटवडनगर या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव सोहळा, अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी स्वामी श्रीकंठानंद यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत अनेक योजना पोहोचवल्या असून 10वी 12वी परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप मिळावी यासाठी आमदार हिरे यांच्याकडून दरवर्षी गुणवंत विद्यार्थी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावेळी विद्यार्थ्यांना स्वामी श्रीकंठानंद यांचं मार्गदर्शन लाभलं.
प्रत्येकाचे एक घड्याळ असतं, प्रत्येकाचं यशाचं एक घड्याळ असतं. आज आत्ता भारतामध्ये सायंकाळचे 7, 7:30 वाजलेले आहे. स्वीडनमध्ये 2, 2:30, 3 वाजले असतील. प्रत्येकाचं घड्याळ असतं. कोणाच्या जीवनात आज अंधार आहे तर उद्या प्रकाश राहील, कोणाच्या जीवनात आज प्रकाश आहे तर उद्या अंधार राहील. तर अंधारामध्ये सुद्धा घाबरायचं नको, अंधारामध्ये घाबरायचं नाही आणि उजेडामध्ये माज येऊ द्यायचा नाही. यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या जीवनात आळीपाळीने येतच असतं. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. त्यामुळे ज्यावेळेस पैसा कमावण्याची संधी असेल, भरभरून पैसा कमवा आणि त्या पैशाचं मॅनेजमेंट व्यवस्थित करा. मॅनेजमेंट फार महत्वाचं आहे. येणारा जो काळ आहे तो पैशाचा काळ आहे, त्याच्याविषयी वेगळं बोलणं गरजेचं आहे. तो इकॉनॉमिक्स वगैरे मी नंतर कधीतरी आपण भेटू त्यावेळेस समजून घेऊ. पण येणारा जो काळ आहे तो पैशाचा काळ आहे. 5 रुपये जर नसले तर तुम्ही सुलभ शौचालयामध्ये पण जाऊ शकत नाही. लक्षात घ्या की कसा समाज आम्ही निर्माण केलेला आहे. भारतीय समाज हा पैशावर आधारित समाज नव्हता. भारतामध्ये ज्यावेळेस हॉटेल्स नव्हते त्यावेळेस सुद्धा कोणी उपाशी राहत नव्हतं. आज भारतामध्ये इतके हॉटेल्स वाढलेले आहे तरीही कुपोषणाची समस्या वाढलेली आहे. कुठेतरी काहीतरी चुकलेलं आहे. आणि तुम्ही जे छोटे छोटे बाळ आहात ना, 10वी 12वीचे, तुमच्या समोर भरपूर अडचणी आहे भविष्यामध्ये. तुम्हाला प्लॅस्टिक विषयी भांडावं लागेल. जे 5 जे प्रकृती आहे, पंचमहाभूत आहे, धर्माची व्याख्या तुम्हाला नीट समजावून घ्यावे लागेल. धर्माची व्याख्या चुकलेली आहे, पण धर्म कुठेही चुकलेला नाही.
यावेळी मनसे नेते सलीम शेख यांनी आमदार सीमा हिरे यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खरं तर मला वाटतं ताई, विधानसभेच्या निवडणुका खूप जवळ आलेल्या आहेत आणि मला वाटतं विजयाची हॅट्रिक झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाहीये. शेवटी एक व्यक्ती म्हणून, आमचे जरी पक्ष वेगवेगळे असतील, एक व्यक्ती म्हणून त्यांचं काम या Nashik पश्चिम मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम आहे. आणि आतापर्यंत आपण महाराष्ट्राचं चित्र बघितलं, जिल्ह्याचं चित्र बघितलं, पण महेश भाऊ आणि सीमाताई सुद्धा कुठल्याही ज्या त्या भागामध्ये जर कुठल्या पक्षाचा लोक वेगळ्या पक्षात दुसऱ्या पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल त्या प्रभागामध्ये आतापर्यंत मला वाटतं कधीही ढवळाढवळ केलेली नाहीये. म्हणून ताई तुम्हाला सर्व पक्षाचे लोक, सर्व समाजाचे लोक तुमचा आदर करतात. खरं तर ताई मला मी शेवटपर्यंत कार्यक्रमाला थांबला असतो. मला सुद्धा राजाभाऊ ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आहे आणि मला सुद्धा त्या वाढदिवसासाठी जायचं आहे. आणि मी दुपारपासनं ताईंना शुभेच्छा द्यायच्या म्हणून मी ताईंना फोन केला, महेश भाऊंना सुद्धा फोन केला.
यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी सर्व स्तरावरील नेते, कार्यकर्ते आणि मतदारसंघातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार हिरे यांनी आभार मानले.
यामध्ये मुलींची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्याचबरोबर इथे त्यांना कौतुकाची थाप मिळाल्यानंतर पुढे ते काही ना काही प्रेरणा घेऊन पुढे उज्ज्वल यश गाठतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं तर विद्यार्थ्यांना आता आपण बघतो की अनेक विद्यार्थी 80% पुढे, त्याचबरोबर 90% पुढे मार्क मिळवतात आणि आपल्याला बघायला आपल्याला माहिती असेल की यापूर्वी कधीही, आता इथे पालकसुद्धा आहेत माझ्या साक्षीला, थोडंसं मागे मुलांनी शांत 80% मिळाले तर फार मोठं वाटायचं, परंतु आता मुलं 99% मिळवतात आणि मोठ्या प्रमाणात यश मिळवतात. असंच एका शाळेत मी गेलेले होते आणि एक पालक तिथे आलेले होते आणि त्यांनी आपण जे रिचेकिंगला फॉर्म देतो ते द्यायला आलेल्या होत्या. त्यांच्या मुलीला 99 मार्क होते 100 पैकी आणि एक मार्क कुठे गेला त्याकरता आम्ही रिचेकिंगला द्यायला आलेलो आहोत, अशी त्यांची परिस्थिती होती. मी त्यांना विचारलं, का हो ताई इथे का बरं आलेले आहात? ते म्हणे एक मार्क कुठे गेला ते मला बघायचं आहे. म्हणजे समाधान हे फार महत्त्वाचं आहे आणि आपण आपण बघतो की ज्या वेळेला मुलांकडनं अपेक्षा आपण ठेवतो की मुलांनी 90च्या पुढे गेलं पाहिजे, या स्पर्धेच्या युगात उतरलं पाहिजे, हे युग स्पर्धेचं आहे, ते तिथे टिकले पाहिजे, अशी प्रत्येक पालकाची अपेक्षा असते. आणि त्यामुळे मुलांना टेन्शन येऊन आपण बऱ्याच वेळा काही मुलं मुली हे डिप्रेशनमध्ये जातात आणि नको ते कृत्य करतात. त्यामुळे मी सगळ्या मुलांना आणि पालकांना सांगेल की आपण कुठलंही टेन्शन न घेता आपण सामाजिक जाणीवसुद्धा ठेवली पाहिजे. आपल्याबरोबर पालक असतील, आपले नातेवाईक असतील, आपला समाज असेल, या सगळ्याची जाणीवसुद्धा ठेवली पाहिजे. आपण फक्त अभ्यास करतो, परंतु आपल्याला समाजात वावरताना आपल्याला जी मूल्य आहेत, आपल्यावर जी संस्कृती आहे, आपले जे संस्कार आहेत, हे सुद्धा आपले टिकले पाहिजे. याकरता प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना ही मूल्यसुद्धा जपली पाहिजे असं मला वाटतं. आज आपण बघतो की अनेक शाळा आज आपल्याकडे विविध विषयांवर मार्गदर्शन घेत असतात आणि चांगलं मार्गदर्शन मुलांचं करिअर ओळखून त्या मुलाचा कोणत्या विषयात रस आहे हे ओळखून ते त्याला पुढे जाण्यासाठी मदत करतात. आज आपल्या महाराष्ट्र शासनाने कालच घोषणा केलेली आहे की मुलींना पुढचं शिक्षण हे मोफत मिळणार आहे आणि हे शिक्षण जुलैपासून मला वाटतं सुरू होणार आहे. आणि त्यामुळे आपला भाग हा कामगार वर्ग आहे, आपल्या भागातल्या मुला मुलींना ही खूप चांगली गोष्ट आहे की मुलींना शिक्षणात सवलत मिळाल्यानंतर मुलींचा जो पुढचा शिक्षण घेण्याचा जो पर्सेंटेज आहे, टक्का आहे, तो घसरतो, तो न घसरता नक्कीच मुली देखील ह्या अजूनही पुढे शिकतील आणि मोठ्या होतील याची मला खात्री आहे. खरं तर आज या मतदारसंघात काम करत असताना मला खूप आनंद होतो आहे, कारण गेल्या 10 वर्षात म्हणजे हा गुणगौरव 10वा आहे. गेल्या 10 वर्षात आपण दरवर्षी 30 तारखेला या सोहळ्याचं आयोजन करत असतो आणि माझा सत्कार तर सगळे करतात वाढदिवस असल्यामुळे, पण माझ्या हातून गुणवंतांचा सत्कार व्हावा ही सगळ्यांची भावना असते आणि त्यामुळे आपण या कार्यक्रमाचं आयोजन करतो. मला विशेष आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही मुलं चांगल्या मार्क मिळवून त्यांचा आमच्या सगळ्यांच्या हाताने सत्कार होतो आहे. खरं तर या मतदारसंघात काम करत असताना गेल्या 10 वर्षापासून खूप अनेक प्रश्न, अनेक समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केलेले आहेत. आपला मतदारसंघ हा खूप मोठा आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की पूर्ण Nashik शहरामध्ये सिडको आणि सातपूर हा सगळ्यात मोठा भाग आहे आणि सगळं कामगार वर्ग आहे. त्यामुळे आपण बघतो की मुलांची शाळा असेल तर ती मराठी मीडियम असेल किंवा इंग्लिश मीडियम असेल, इथे सुद्धा आपण फी किती आहे हा विचार करून आपण सर्वजण टाकत असतो. मोठमोठे डोनेशन देणं किंवा फी देणं हे आपल्या सगळ्यांना शक्य नसतं आणि त्यामुळे आपण सगळ्या मुलांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की आपले आई आणि वडील खूप कष्ट करून, मेहनत करून आपल्या सगळ्यांना.
या कार्यक्रमाप्रसंगी भाजप शहर उपाध्यक्ष महेश हिरे, विजय साने, अलका आहिरे, छाया देवांग, पुष्पा आव्हाड, भाग्यश्री ढोमसे, प्रतिभा पवार, माधुरी बोरकर, वर्षा भालेराव, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, भगवान काकड, नारायण जाधव, शरद पडवळ, अशोक पवार, प्रवीण पाटील, महेंद्र शिंदे, कैलास आहिरे, रश्मी हिरे, सुशील नाईक, विकी पाटील, साहेबराव आव्हाड आणि मान्यवर उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.